सर्वांना प्रथम माझा नमस्कार. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की पाप कोणकोणत्या गोष्टीद्वारे होते आणि त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत आपण पवित्र बायबलमधून पाहायचं आहे. त्यासाठी आपण अध्याय वाचूया. गलतीकरांस पत्र 5वा अध्याय ह्याचं 19 ते 21 वचन वाचूया. आणि यामध्ये आम्हाला कळते की पाप कोणकोणत्या गोष्टी होते. बघा, देहाची कर्मे तर उघड आहेत, ती ही जारकर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तट, फुटी, पक्षभेद, हेवा, खून, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी. ह्याविषयी मी तुम्हाला पूर्वी जे सांगून ठेवले होते तेच आता सांगून ठेवतो की अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. तर इथं प्रेषित पौलाने गलतीकरांस पत्रामध्ये स्पष्ट लिहिले की पाप कोणकोणत्या गोष्टी होते. तर बघा, म्हणजे ज्यांच्यामध्ये देवाचा आत्मा नाही, जी देहाने चालतात अशा लोकांच्याद्वारे पाप होतोय. आणि त्या गोष्टी कुठले कुठले बघा, जारकर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तट, फुटी, पक्षभेद, हेवा, खून, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या पापाची गोष्टी आहेत आणि यातील एक जरी गोष्ट आमच्यात असणार तर आम्ही पाप करतोय. आणि ह्याचा अर्थ असा आहे की जी जी लोक पाप करतात त्यांचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणार नाही. बघा, जारकर्म. जारकर्म म्हणजे कसं, जी वाईट कामे करणार, आम्ही आमची पत्नी सोडून, आमचा नवरा सोडून इतर कोणासंगत शारीरिक संबंध होतोय त्याला जारकर्म म्हणतात. अशुद्धपणा तो देखील त्यातलाच प्रकार आहे. कामातुरपणा तो देखील त्यातलाच प्रकार आहे. मूर्तीपूजा, आज लोक मूर्ती देव म्हणून मूर्तीपूजा करतात, हे देखील पापच आहे. चेटके, आज बघा जगामध्ये ह्याचं वाईट होऊन देईल, त्याचं वाईट होऊन देईल म्हणून आम्ही चेटूक करतोय, हे देखील पापाचा प्रकार आहे. वैर, जर समजा तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल वैर असेल तर देखील तुम्ही पापच करताय. कलह असला तरी देखील तुम्ही पाप करताय. मत्सर, राग, जर तुमच्यामध्ये राग असला तर देखील तुम्ही पाप करताय. तट, फुटी, पक्षभेद हे सगळं हा हे पापाचा प्रकार. हेवा, जर तुम्ही कुणाचा हेवा करताय तर देखील तुम्ही पाप करताय.
खून, समजा तुम्ही खून करताय तर देखील तुम्ही पाप करताय आणि आमच्या बोलण्याद्वारे आम्ही कुणाचं मन दुखवतोय तर तो देखील खुनाचा प्रकार आहे. दारूबाजी, रंगीलपणा आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बघा, एकंदरीत त्या गोष्टी किती आहेत? एक, इथं 16 गोष्टीचा उल्लेख आहे आणि ह्या 16 गोष्टीपैकी एक जरी गोष्ट आमच्यात असेल तर आमचा आत्म्याचा नाश होण्याची शक्यता आहे. आणि देवा आम्ही प्रार्थना करतो की ह्या गोष्टी देवान तुमच्यातनं काढून टाकावे, आमच्यातनं देखील काढून टाकावं, जेणेकरून आमचा जो प्रवेश आहे तो स्वर्गाच्या राज्यात होईल. प्रेज लॉर्ड. वाचले वचन देव तुम्हाला आशीर्वाद करो.